नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत, जे की परीक्षेला वारंवार विचारलेले आहे. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे की काय सांगू बाई स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होई, या काव्यपंक्तीमधून कोणता अलंकाराचा बोध होतो? आता यामध्ये बघा, अलंकारामध्ये व्यतिरेक, दृष्टांत, चेतना गुणोक्ती आणि रूपक असे चार ऑप्शन दिलेले आहे. यामध्ये जो व्यतिरेक अलंकार असतं, तर व्यतिरेक अलंकारामध्ये वाक्यातील जे उपमेयापेक्षा उपमान श्रेष्ठ दाखवले जाते, म्हणून जर अशा प्रकारची रचना असेल तर त्याला व्यतिरेक असे म्हणतात. यामध्ये माहिती बघत असताना जी आपल्याला रचना दिलेली आहे ती रचना बघत असताना यामध्ये कोणती रचना खरी आहे ते आपल्याला बघायचे आहे. मग व्यतिरेक अलंकारामध्ये जर उपमेयापेक्षा उपमान श्रेष्ठ असेल, म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतो की अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. आता यामध्ये जे अमृत आहे, अमृतापेक्षा देवाचं नामस्मरण गोड दाखवण्यात आलेलं आहे. उपमेयापेक्षा उपमान श्रेष्ठ आहे. जर अशी रचना असेल तर त्यावेळेस व्यतिरेक अलंकार होतो. त्यानंतर आता माहिती देत असताना दुसरा अलंकार आहे तो म्हणजे दृष्टांत अलंकार. दृष्टांत अलंकारामध्ये दृष्टांत किंवा दाखला दिलेला असतो, म्हणजे लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा, अशा प्रकारचं जर उदाहरण असेल तर ते दृष्टांत अलंकारामध्ये असतं. त्यानंतर चेतना गुणोक्ती अलंकारामध्ये एखादा निर्जीव घटक सजीवाप्रमाणे जर कृती करत असेल तर त्यावेळेस त्याला चेतना गुणोक्ती अलंकार असे म्हणतात. म्हणजे चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना, म्हणजे एखादा निर्जीव घटक म्हणजे चाफा सजीवाप्रमाणे कृती करत आहे म्हणून चेतना गुणोक्ती अलंकार. परंतु हे जे उदाहरण आहे हे उदाहरण आहे रूपक अलंकाराचं. रूपक अलंकारामध्ये वाक्यातील जे उपमेय आहे, वाक्यातील उपमेय आणि उपमान, उपमेय आणि उपमान हे जर एकरूप असेल तर एकरूप असल्याच्यानंतर रूपक अलंकार होतो. म्हणून या ठिकाणी वाक्यामध्ये काय सांगू बाई स्वामीची ती दृष्टी, म्हणजे स्वामीची दृष्टी अशी आहे की मज ती अमृताची वृष्टी होय असं वाटत आहे, म्हणजे उपमेय आणि उपमान सारखं आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की ड, ढ, न ही व्यंजने कोणत्या प्रकारची आहे? तर अर्धस्वर व्यंजने आपल्याला माहिती आहे. अर्धस्वर कोणते आहे? तर अर्धस्वर आहे य, र, ल आणि व ही अर्धस्वर व्यंजने आहे. त्यानंतर उष्मे किंवा घर्षक कोणते आहे? तर श, त्यानंतर स, त्यानंतर श ही उष्मे किंवा घर्षक आहे. त्यानंतर अनुनासिक कोणते आहे? तर ड, त्र, त्यानंतर न, त्यानंतर न, त्यानंतर म अनुनाशिके, ही अनुनाशिक व्यंजने आहे. तर ऑप्शन नंबर जे 3 आहे तर हे याचं उत्तर आहे. म्हणजे त्यानंतर ड, ढ आणि न ही व्यंजने कोणत्या प्रकारची आहे? तर यामध्ये कठोर, मृदू, अनुनाशिक असं सांगितलेलं आहे. तर यामध्ये माहिती बघत असताना ही मृदू आहे. जी अनुनाशिक व्यंजने असतात ही मृदू व्यंजनाचीच असतात, म्हणून या ठिकाणी मृदू व्यंजन असे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर तीन रस्ते एकवटतात त्या जागेस काय म्हणतात? तीन रस्ते एका ठिकाणी जर येत असेल तर त्याला तिठा असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की जगन्नायक या सामासिक शब्दाचा संधी प्रकार सांगायचा आहे. जर जगन्नायक या शब्दाची आपण जर फोड केली तर फोड केल्याच्या नंतर जगत अधिक नायक, यामध्ये जो अगोदरचा कठोर व्यंजन आहे, कठोर व्यंजन बदलून अनुनाशिकाची जागा घेतो, म्हणून या ठिकाणी अनुनाशिक व्यंजन संधी. म्हणजे व्यंजन संधीमध्ये प्रथम व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधी आणि अनुनाशिक व्यंजन संधी असते. तर यामध्ये जगन्नायक अनुनाशिक व्यंजन संधी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे की तन्मयता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता तन्मयता या शब्दाचा अर्थ होतो एकाग्रता किंवा तन्मयता याच शब्दाचा अर्थ होतो लीनता. मग या ठिकाणी लीनता, तन्मयता हे एका अर्थी शब्द आहे. मग याच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे तर द्विधा. म्हणून तन्मयता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे द्विधा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की चांगुलपणा हा जो शब्द आहे नामाचा प्रकार ओळखा. आता चांगुलपणा हा जो शब्द आहे या शब्दाचा जर आपण उत्तर बघितलं तर उत्तर बघितल्याच्या नंतर चांगुलपणा हा जो शब्द आहे नामाचा कोणता प्रकार आहे तर भाववाचक नाम आहे. एखाद्या व्यक्तींना किंवा घटकांना दिलेलं जे नाव, ओळखण्यासाठी दिलेलं जे नाव असतं ते नाम असतं, परंतु त्याच्या अंगी असणारा गुण, धर्म आणि भाव हेच त्याचं भाववाचक नाम असतं. म्हणून चांगुलपणा हा व्यक्तीच्या अंगी असणारा गुण, धर्म आणि भावांना दिलेलं नाम आहे, म्हणून भाववाचक नाम. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की ती माझी सायकल आहे. आता ती माझी सायकल आहे म्हटल्याच्या नंतर एखादी वस्तू दाखविण्यासाठी जे नाम वापरलं जातं त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. मग जवळची वस्तू असेल किंवा दूरची वस्तू असेल, जवळची वस्तू असेल तर हा, ही, हे आणि दूरची वस्तू असेल तर तो, ती, ते अशा प्रकारचे शब्द वापरले जातात. म्हणून ती माझी सायकल आहे याचं जे उत्तर आहे तर ते आहे दर्शक सर्वनाम. संबंधी सर्वनामामध्ये जे, ते, ज्याने, त्याने, प्रश्नार्थक सर्वनामामध्ये कोण, काय आणि आत्मवाचक सर्वनामामध्ये आपण स्वतः हे शब्द वापरले जाते. म्हणून ती माझी सायकल आहे दर्शक सर्वनाम. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की आमचा मुलगा प्रामाणिक आहे आणि वाक्यातील प्रामाणिक हा जो शब्द आहे अधोरेखित केला, विशेषणाचा प्रकार सांगायचा आहे. संख्या विशेषण म्हणजे संख्यामध्ये माहिती दिली जाते, गुण विशेषण व्यक्तीच्या अंगी असणाऱ्या गुणाबद्दल माहिती दिली जाते, सर्वनामिक विशेषण म्हणजे सर्वनाम नामाबद्दल अधिकची माहिती सांगतं, क्रमवाचक विशेषण म्हणजे हे संख्या विशेषणाचाच प्रकार आहे. म्हणून प्रामाणिक हा जो शब्द आहे गुणविशेषण आहे. म्हणून दिलेल्या वाक्यातील जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आहे, प्रामाणिक हे गुणविशेषण आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालीलपैकी कोणते वाक्य भूतकाळात नाही. आता भूतकाळी क्रियापद कोणते आहे तर आपल्याला माहिती आहे, भूतकाळी म्हणजे झालेली क्रिया, होता, होती, होतो अशा प्रकारचे जे शब्द असतात हे भूतकाळी असतात. म्हणून या ठिकाणी मला गावाला जायचे म्हणजे ही जी क्रिया आहे तर ही भूतकाळामध्ये झालेली नाही, जायचे म्हणजे भविष्यकाळामध्ये होणार आहे. म्हणून दिलेल्या वाक्यातील जे उत्तर आहे तर मला गावचे जायचे हे भविष्यकालीन क्रिया आहे. जाणार होतो, भूतकाळामध्ये जाणार होतो, लक्षात घ्या, जायचे होते, मला गावाला जायचे होते भूतकाळामध्ये, मी गावाला गेलो होतो म्हणजे भूतकाळामध्ये क्रिया पूर्ण झालेली, म्हणजे निश्चित या ठिकाणी आपण वाक्य बघत आहोत, म्हणून या ठिकाणी भविष्यकालीन क्रियापद आहे. त्यानंतर पुढील वाक्य आहे की सरांनी विद्यार्थ्यांना सूर्यनमस्कार शिकवले. दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. आता क्रियापदाचा प्रकार ओळखत असताना वाक्यामध्ये उभयविध, प्रयोजक, शक्य क्रियापद आणि द्विकर्मक. आता उभयविध म्हणजे एकच जो शब्द असतो क्रियापदाचा जो धातू असतो तो सकर्मक आकर्मक दोन पद्धतीने वापरला जातो. जसे की आपण म्हणतो त्याचे बोट कापले आणि त्याच्यानंतर दुसरं क्रियापद आहे की त्याने बोट कापले. म्हणून हा काप जो धातू आहे सकर्मक आणि आकर्मक दोन्ही अर्थाने वापरला जातो, म्हणून त्याला उभयविध म्हणतात. प्रयोजक क्रियापदामध्ये या वाक्यातील जी क्रिया असते ती वाक्यातील क्रिया दुसरा एखादा घटक करत असतो, म्हणजे विदूषक लोकांना हसवतो, म्हणजे लोकांना हसवण्याची क्रिया विदूषक करून घेतो, म्हणून प्रयोजक क्रियापद असतं. लक्षात घ्या, शक्य क्रियापदामध्ये कर्त्याकडून ती क्रिया शक्य असते. त्या आजारी माणसाला आता चालवते म्हणजे शक्य क्रियापद. परंतु या वाक्यामध्ये वाक्य बघत असताना द्विकर्मक क्रियापदामध्ये वाक्यामध्ये जे क्रियापद आहे शिकवले, आणि शिकवण्याची क्रिया कोणी केली? सरांनी केली. सरांनी काय शिकवले? तर या ठिकाणी सूर्यनमस्कार शिकवले. आणि कोणाला शिकवले? विद्यार्थ्यांना शिकवले. म्हणून वाक्य जे आहे तर वाक्यामध्ये दोन कर्म आहे, म्हणून या वाक्याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे द्विकर्मक क्रियापद. आणि त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे की कपाळ हा जो शब्द आहे या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? तर कपाळ शब्दाशी समानार्थी शब्द कोणते आहे? तर कपाळ शब्दालाच ललाट, कपाळ शब्दाला ललाट असे म्हणतात. कपाळ शब्दालाच भाल असे म्हणतात. कपाळ शब्दालाच निटील असे म्हणतात. मग कोणता शब्द समानार्थी नाही? तर तरू हा शब्द समानार्थी नाही. अशा प्रकारे हे मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे की जे परीक्षेला वारंवार विचारलेले आहे.